साला एक मच्छर आदमी को हिजडा बना देता है किंवा आ गए मेरे मौत का तमाशा देखने असं साधं म्हटलं तरी ज्यांचा चेहरा अगदी 0 मिनिटात आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो ते साधे सरळ व्यक्ती आणि अवलिया अभिनेते म्हणजेच nana patekar. नटसम्राटमध्ये कुणी घर देता का घर किंवा to be or not to be, that is the question, जगावं की मरावं हा एकच सवाल आहे म्हणत nana patekar जेव्हा काळीज भेदणारे संवाद फेकतात तेव्हा प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. हल्ली nana patekar या नावाला कुठल्याही ओळखीची गरज नाही. एक हाडाचा अभिनेता, उत्कृष्ट निर्माता, समाजभान जपणारा सर्वसामान्य नागरिक आणि कायम आपल्या धुंदी जगत असताना सादर राहणीमान ठेवणारे nana patekar म्हणूनच महाराष्ट्राचे फेवरेट हिरो आहेत. अभिनयासोबतच त्यांनी मकरंद अनासपुऱ्यांना हाताशी धरून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी चालवलेल्या नाम फाउंडेशन संस्थेच्या कामाबद्दल जितकं बोलावं तितकं कमी आहे. मध्यंतरी नाना पाटेकरांवर काही आक्षेपार्ह आरोपही झाले, पण त्यातून बाहेर पडत आजही नानांनी मराठी हिंदी सिनेमात त्यांचा दबदबा कायम ठेवलाय. राजकारणात जशी एकच ठाकरे शैली फेमस आहे तशी सिनेमा इंडस्ट्रीत नानांची स्वतःची एक बेधडक बेफिकीर ॲटिट्यूड स्टाईल फेमस आहे. पण मंडळी, nana patekar आज ज्या स्थितीत आहेत तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी सुरुवातीच्या काळात खूप संघर्ष केलाय. आजच्या या व्हिडिओमधून आपण त्यांचा तोच संघर्ष उलगडून पाहणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, nana patekar यांचा जन्म 1 जानेवारी 1951 रोजी मुरुड जंजिरा इथं झाला. नानांचं खरं नाव Vishwanath पाटेकर असं आहे. त्यांचं शालेय शिक्षण मुंबईतील दादर पश्चिम मधील समर्थ विद्यालयात झालं. नाना मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे माजी विद्यार्थी आहेत. nana patekar यांचे वडील गजानन पाटेकर हे कापड व्यावसायिक होते आणि त्यांची आई निर्मला पाटेकर गृहिणी होत्या. त्यांच्या पालकांना 7 मुलं होती. त्यातील 5 जणांचा मृत्यू झाला. नाना 9वीत असताना त्यांच्या वडिलांची फसवणूक झाली आणि त्यांचा व्यवसाय बुडाला. त्यामुळे नानांच्या कुटुंबापुढे जगण्याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहिला. स्वतः नाना पाटेकरांना नोकरी करावी लागली. दरम्यानच्या काळात नाना GS Tiwari नावाच्या माणसाला भेटले. तिवारी यांनी नानांना चित्रपटाचं पोस्टर रंगवण्याचं काम दिलं. त्या कामाचे नानांना महिन्याला 35 रुपये मिळायचे. वर तिवारी नानांना जेवणही द्यायचा. त्याच काळात नानांची अभिनयाबाबतीत धडपड सुरू होती. नानांनी 1978 साली अभिनेत्री नीलकांती पाटेकर यांच्याशी लग्न केलं. लग्न झालं तेव्हा नाना फक्त 27 वर्षांचे होते. त्यानंतर एका वर्षात म्हणजेच नाना 28 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्या धक्क्यातून सावरले नाही तोच काही काळानंतर नानांनी त्यांचा पहिला मुलगाही गमावला. त्यांना सध्या मल्हार नावाचा एकच मुलगा आहे. मंडळी, नाना हे एकेकाळी चेन स्मोकर होते, पण बहिणीच्या सांगण्यावरून त्यांनी वयाच्या 56व्या वर्षी ते व्यसन सोडलं आणि आज तागायत त्यांनी सिगारेटला हात सुद्धा लावलेला नाही.
एका मुलाखतीत नानांनी सांगितल्यानुसार सुरुवातीच्या काळात त्यांना स्केचेस तयार करण्याची हौस होती. गुन्हेगारांच्या वर्णनावरून नाना गुन्हेगारांचे स्केचेस तयार करून द्यायचे. त्यासाठी पोलिसांनी अनेक वेळा त्यांची मदत घेतलेली. जे जे स्कूल ऑफ आर्ट्स कॉलेजात शिक्षण घेत असतानाच नाना कॉलेजच्या नाटकात काम करू लागले होते. नानांच्या वडिलांनाही नाटकाची आवड होती आणि त्यांच्यामुळेच नानांचं अभिनयाबाबत कुतूहल वाढलं होतं. पुढं विजया मेहता नावाच्या अभ्यासू नाटक दिग्दर्शिकेची नानांच्या अभिनयावर नजर पडली. विजया मेहता नानांची एनर्जी आणि डिवोशन पाहून भलत्याच खुश झाल्या. पुढं मग त्यांनीच नानांचं रंगभूमीवर पहिलं नाटक दिग्दर्शित केलं. नानांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक अजरामर नाटकांमध्ये काम केलं आणि आजही ते संघर्षाचे दिवस आठवल्यावर मुलाखतीत विजया मेहता, अशोक सराफ यांसारख्या संधी देणाऱ्या कलाकारांचा आदराने उल्लेख करतात. अशोक सराफ आणि nana patekar यांच्या मैत्रीचे किस्से तर आजही लोकांच्यात फेमस आहेत. म्हणजे nana patekar यांच्याकडे पैसे नसायचे तेव्हा अशोक सराफ त्यांना मुद्दाम त्यांचं डोकं अंग चेपायला लावायचे आणि त्या बदल्यात त्यांना पैसे द्यायचे. कधी 5ची नोट, कधी 10ची तर कधी 20ची नोट. त्यावेळी अशोक सराफ यशाच्या शिखरावर होते आणि नाना पाटेकरांचा संघर्ष काळ सुरू होता. पण जेव्हा संधी मिळाली तेव्हा नाना पाटेकरांनी दमदार अभिनयाच्या जोरावर हे दाखवून दिलं की ते या चित्रपटसृष्टीतले नटसम्राट आहेत. नानांची सिनेमा कारकीर्द बॉलिवूडपासून सुरू झाली आणि थेट बॉलिवूडमध्ये एंट्री मिळवण्याचं सगळं श्रेय नाना दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांना देतात. स्मिता यांना नानांच्या अभिनयाचा आवाका माहिती होता. नानांना संधी मिळाली पाहिजे अशी त्यांची मनापासून इच्छा होती. म्हणून स्मिता पाटील यांनी रवी चोप्रा यांच्याशी नानांची ओळख करून दिली. नाना स्मिता यांच्याबद्दल सांगतात, स्मिता पाटील यांच्यामुळेच मला चित्रपटात स्थान मिळालं. ते मला चित्रपटात येण्यास सांगत राहिली, पण मी म्हणालो की मी थिएटरमध्ये आनंदी आहे, मला चित्रपट आवडत नाहीत. पण आज जेव्हा मी मागून पाहतो तेव्हा मला असं वाटतं की मला चित्रपट आवडत नव्हते असं नसावं. कदाचित मला त्यावेळी वाटलं असेल की कोण मला चित्रपटात घेईल, म्हणून मी त्यावेळी तसं बोलत होतो. म्हणजे 1978 साली बॉलिवूड चित्रपट गमनद्वारे नानांना हिंदी चित्रपटसृष्टीत पहिला ब्रेक मिळाला. त्यात स्मिता पाटील आणि फारुख शेख यांच्या प्रमुख भूमिका होत्या. त्याच्या पुढच्याच वर्षी 1979 साली सिंहासन या चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. भूमिका छोटी होती पण इम्पॅक्टफुल होती. जब्बार पटेलांनी दिग्दर्शित केलेला निळू फुले, श्रीराम लागू यांसारख्या तगड्या कलाकारांनी अभिनय केलेला सिंहासन हिट झाला आणि मग नानांनीही अजिबात मागे वळून पाहिलं नाही. पुढं सलाम बॉम्बे, परिंदा, क्रांतीवीर, अग्निसाक्षी, अंगार, माफीचा साक्षीदार, tiranga, भालू, खामोशी, यशवंत, कोहराम, प्रहार, अब तक 56, देऊळ, पक पक पकाक, डॉक्टर प्रकाशबाबा आमटे, नटसम्राट अशा हिंदी मराठी सिनेमातून त्यांची बॅटिंग चालूच राहिली. माफीचा साक्षीदार सिनेमात तर त्यांनी केलेली जक्काल सुतारची भूमिका पाहिली की आजही भल्या भल्यांच्या अंगाला घाम फुटतो. जक्कल सुतार हा जोशी अभ्यंकर हत्याकांडातला मुख्य आरोपी होता. देऊळमध्ये त्यांनी साकारलेलं टिपिकल धूर्त आणि भूमिका बदलू राजकारणाचं पात्रही अजरामर झालंय. तसंच नटसम्राटमध्ये त्यांनी केलेली गणपतराव आप्पा बेलवलकरांची भूमिका ही सुद्धा प्रचंड गाजली. तीच गत यशवंत, प्रहार आणि tiranga सिनेमात साकारलेल्या पात्रांची. ते सगळे रोल त्यांच्याशिवाय दुसऱ्या कुणी तेवढ्या ताकदीनं केलेच नसते इतके परफेक्ट झाले होते. नानांच्या या उत्कृष्ट अभिनयासाठी त्यांना आजपर्यंत 3 राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. त्याशिवाय 2013 साली त्यांना चित्रपटसृष्टीतील त्यांच्या भरीव कामगिरीबद्दल भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलाय. हा, पण हे यश काय त्यांना सहज मिळालेलं नाही. आपण आमिर खानला मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून ओळखतो, पण मंडळी nana patekar सुद्धा त्यांच्या भूमिकेसाठी वाटेल ती तयारी करायला तयार असतात. प्रहार चित्रपटातील सैनिकाच्या रोलसाठी त्यांनी चक्क 3 वर्ष आर्मीचं हार्ड ट्रेनिंग घेतलं होतं. त्याशिवाय 1999 साली कारगिल युद्धादरम्यान nana patekar यांनी मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये मेजर म्हणूनही सेवा दिल्याचं ऐकिवात आहे, पण त्याबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही. पण हे झालं नानांच्या सिनेमांबद्दल. पण मंडळी अभिनय, दिग्दर्शन, निर्मिती या व्यतिरिक्त नाना सामाजिक भान जपणारे व्यक्ती म्हणून ओळखले जातात. त्याच भावनेतून त्यांनी विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी मकरंद अनासपुरे यांच्यासोबत मिळून नाम फाउंडेशन या चॅरिटेबल संस्थेची निर्मिती केली. महाराष्ट्रातील दुष्काळी भागांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत, तसंच दुष्काळग्रस्त भागात लोकसहभागाच्या माध्यमातून पाणी संवर्धनाचं काम यासाठी नाम फाउंडेशन संस्था ओळखली जाते. त्यांच्या संस्थेनं आजवर करोडो रुपयांची कामं आणि लाखो लोकांना मदत केलेली आहे. मंडळी, nana patekar यांचा मुलगा व्यवसाय क्षेत्रात आहे आणि आजवर मुंबईतलं घर, पुण्यातील खडकवासलामध्ये 25 एकरात पसरलेलं शानदार फार्म हाऊस आणि करोडो चाहते ही नानांची संपत्ती. पण इतकं सगळं असूनही लेंगा शर्ट घालून नानांनी साधं सिंपल आयुष्य स्वीकारलंय आणि म्हणूनच आपल्यासारख्या सिनेरसिक प्रेक्षकांसाठी नाना नटसम्राट असले तरी ज्या गरीब शेतकरी कुटुंबांना त्यांनी मदत केली आहे त्यांच्यासाठी नाना हृदय सम्राट बनलेले आहेत. बाकी तुम्हाला नानांची नेमकी कोणती गोष्ट जास्त आवडते, त्यांचा अभिनय की सामाजिक काम, हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.